अवकाळी पावसामुळे आंब्याच्या दरात घट झाली आहे. आंब्याची आवक वाढली आहे, मात्र भाव गडाडलेले आहेत. त्याचबरोबर आता आपण पाहतोय 30 ते 40 रुपये दरानं आंब्याची विक्री होतीये. छत्रपती संभाजीनगरमधील आंबा उत्पादक अडचणीत सापडलेला आहे. अवकाळी पावसामुळे आंब्याच्या दरात घट झालेली आहे. राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस बरसलेला पाहायला मिळालेला आहे. त्यामुळे शेती पिकांचं आणि बागायतदारांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं पाहायला मिळालंय. शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्याचबरोबर अनेक जीवितहानी सुद्धा घडलेली पाहायला मिळाली आहे. तर आंब्याच्या दरात घट झाल्याचं पाहायला मिळतंय आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रेरणा, जर पाहिलं तर मागील काही दिवसापासून जे मराठवाडा असेल, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये जे आहे ते अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. त्यामुळे आंबा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते देखील झाल्याचं पाहायला मिळत होतं. अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावल्यामुळे अनेक कैऱ्या ज्या आहेत आंब्याच्या त्या गळून पडल्या आणि त्यानंतर शेतकरी जो आहे, जो शेतकऱ्यांचा उर्वरित माल होता त्या विक्रीसाठी शेतकऱ्यांनी घाई गडबड जी आहे ती केल्याची पाहायला मिळाली. त्यामुळे आता बाजारपेठेमध्ये जे आहे ते सर्वाधिक आंब्याचं उत्पादन जे आहे ते विक्रीसाठी येत आहे. त्यामुळे आता आंब्याचे दर देखील मोठ्या प्रमाणात घसरले आहे.
जी
जो आंबा 100 रुपये किलो प्रमाणे मिळत होता तोच आंबा आज 50 ते 60 रुपये प्रमाणे मिळत आहे. त्यामुळे याचं मोठं नुकसान जे आहे ते देखील शेतकऱ्याचं होत आहे. कारण अवकाळीचा फटका हा शेतकऱ्याला बसू नये यासाठी शेतकरी जो आहे तो आता आहे त्या स्थितीमध्ये आंबा पीक जे आहे ते विक्री करण्यासाठी बाजारपेठेमध्ये आणत असल्याचे पाहायला मिळत आहे.
जी जी धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.